मुंबई नाशिक महामार्ग आणि जसे की माजीवाडा ते vadpe या रस्त्याचे आठ पदरीकरणाचे काम सुरू आहे. तो मार्ग हा बाजूला सर्व्हिस रोड आहे आणि हे मुख्य 1 2 3 4 4 4 8 पदरीकरणाचं काम आहे. आणि मुंबई मार्गे आलेल्या गाड्या इथून नाशिकच्या दिशेने चाललेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता गाड्या किती सुसाट येतात आणि या सुसाट गाड्या येत असताना रस्त्याच्या दुतर्फा कसे कंटेनर्स वगैरे उभे आहेत. त्यात या व्हिडिओ नाशिकच्या दिशेने जाणार आहे, ते मुंबईच्या दिशेने येणार आहे. रस्त्याच्या बाजूला असे मोठे मोठे गाड्या उभ्या असतात. सेम कंडिशन yevai नाक्याला देखील आहे. yevai नाक्यावर देखील आपण जाऊ. आता जे आपण ते कल्याण भिवंडी बायपास रांजनोली नाका येथून आलेलो, तिथे उभं होतं, तिथे पाहिलं कसं आहे. तिथून पुढे इथे आपण yevai नाक्यावर आलेलो आहे. हा yevai naka म्हणजे नाशिकसाठी जाणारा वडप्याच्या अगोदरचा ब्रिज, इथून नंतर लगेच वडप्याचा ब्रिज आहे. तर आता आपण इथून पुढे एक राईड करूया. तुम्ही पाहू शकता ते ब्रिजवरती ना, ब्रिजच्यावरती मधोमध कंटेनर्स वगैरे उभे असतात आणि दुतर्फा रस्त्याच्या जसं काय कंटेनरसाठी हा रस्ता बनवण्यात आलेला आहे असे सर्व वाटतात. चला पुढे जाऊयात.
अशा प्रकारे आपण yevai नाक्यावरनं वडपेच्या दिशेने प्रवास करत आहोत आणि आता आपण येवईच्या ब्रिजवर चढलेलो आहोत. हा yevai naka म्हणजे yevai नाक्याच्या बाजूने ब्रिजच्या खालून जर आपण गेलो तर आपल्या उजव्या हाताला जो आहे तो सावध नाक्याला रस्ता जातो, जो टिटवाळासाठी देखील आहे आणि आपला जो डाव्या हाताला वळण घेतला का आपण भिवंडीच्या दिशेने. आणि हे अरे बापरे, हे काय रस्त्याच्या मधोमध मोठा त्रासदायक आहे काहीतरी. नवीनच ब्रिज आहे. अरे बापरे, हे काय पूर्ण रस्त्यावर दगडी वगैरे ठेवले आहे. खूप भयंकर आहे, खूप भयंकर आहे. अपघात घडू शकतो भयंकर असा. काय चाललं काय समजत नाही. माजीवाडा ते vadpe 8 पदरीकरणाचे जे काम चालल्यावरचा ब्रिजवरची अवस्था बघितला तुम्ही, कसा रस्ता आहे ते. नवीन ब्रिज आहे, या रस्त्यांची ओपनिंग पण नाही, काय नाही आणि अशी हालत आहे. खूप भयंकर आहे. याच्यावर काहीतरी नक्कीच विचार करणं जरुरी आहे. कारण vadpe ते माजीवाडा किंवा माजीवाडा ते vadpe जे 8 पदरीकरण झालं त्याचा हा हिस्सा आहे एक. आणि बोलतात की लवकरच हा मार्ग सुरू होणार आहे असं कालच मी बातमी बघितलं. आणि हे बघा ब्रिजवरती बाजूला कसे कंटेनर्स उभे आहेत. कंटेनर इथे रस्त्यावर ब्रिजवरती तर आहेत, या इथून पुढे हा रस्ता आहे पार वडप्यापर्यंत, म्हणजे मुख्य सर्व्हिस रोड तर आहे. सर्व्हिस रोडला देखील गाड्या उभ्या असतात, प्लस मुख्य रस्ता जो आहे त्या मुख्य रस्त्यावर देखील 2-2 3-3 लेन अशा उभ्या असतात गाड्यांच्या. हे पाहू शकता तुम्ही कंटेनर्स वगैरे कसे हे मुख्य रस्त्यावर उभे आहेत. आणि इथे ॲक्च्युली बाजूला बोर्ड देखील लावलेले आहेत की ते पार्किंग वगैरे करू नये, तरी अशा गाड्या इथे पार्क असतात. तुम्ही पाहू शकता आपण भिवंडी रांजनोली नाका इथून निघालेलो. त्यानंतर जे तिथे देखील अशाच गाड्या दुतर्फा उभ्या असतात. तसेच तिथून निघालो येवईच्या इथे आपण आलो तरी तीच कंडिशन आहे. आता येवईवरून आपण vadpe या ठिकाणी चाललेलो आहेत, ज्या ठिकाणी समृद्धी महामार्गाला सुरुवात होते. आणि तुम्ही हे बघा इथे रस्त्याच्या मधोमध आहे, खूप खराब रस्ता होता. मी मागे एका व्हिडिओत देखील दाखवला होता. इथे रस्ता एकदम भयंकर होता, असा डांबर टाकून काहीतरी विचित्र होता, पण ते आता काम सुरू केलेलं आहे त्यांनी, काम चालू आहे. आणि कंटेनर्स बघा कशा रस्त्याच्या मधोमध उभे आहेत. सर्व्हिस रोडला तर सर्व्हिस रोड पॅक असतो असतो मुख्य रस्त्यावर देखील आहे. ठीक आहे, एवढा मोठ्या मोठ्या 4-4 8-8 लेन बनवल्यात, ते काय अशा रस्त्यावर कंटेनर्स उभे करण्यासाठी बनवल्यात का? असो रस्ता पाहू शकता तुम्ही. मी मागे एक दोन व्हिडिओ टाकलेले की रस्ता खूप खराब आहे, रस्ता शिवलेल्यासारखा आहे, रस्त्यानं टाके पडल्यासारखे आहेत किंवा रस्त्याला खालती वरती भाग आहेत, म्हणजे डांबर वगैरे टाकून असेच झालं आहे. तर अशा प्रकारे हा रस्ता आहे. आणि माजीवाडा ते वडपेपर्यंत आठ पदरीकरणाचे काम बहुतांश झालेले आहेत. जे काय थोड्याफार बघा रॉंग साईड गेलेली, सरळ सरळ रॉंग साईड गेली फोर व्हीलर एक. इथे म्हणजे वाहतुकीच्या नियमांची जराही शिस्त नाही आहे, मनात येईल तशा गाड्या चालवल्या जातात या ठिकाणी. हे तर थोडा समृद्धी महामार्गावर जे वळण आहे, जे आमनेच्या दिशेने येथे मुंबई करतात, तो सिंगल लेन आहे. त्या सिंगल लेनवर की अनेक गाड्या रॉंग साईडने जाताना पाहिल्यात. अशा प्रकारे आपण वडपेच्या जवळ पोहोचलेलो आहोत. आणि वडपेच्या ठिकाणाहून म्हणजे उड्डाणपूल आत्ताच्या घडीला तिथे वाहतूक कोंडी होते, कारण तिथे काम सुरू आहे माजीवाडा ते vadpe येथील जे vadpe आहे त्या ठिकाणी. आणि तुम्ही त्या ब्रिजचे काम सुरू असल्यामुळे ते वाहतूक कोंडी होते. आणि बघा वाहतूक कोंडी लागलेली आहे जसे की मी बोललो. आणि हे काय कंटेनर्स देखील उभे, वाहतूक कोंडी इथे ऑलरेडी जागा इथे कमी आहे, त्या इथे बाजूला असे कंटेनर्स उभे आहेत. हे बघा कंटेनर्स उभे एक म्हणजे उभे आहेत, असं नाही की वाहतूक चालू आहे ती. हे उभे असले कंटेनर्स आणि ज्या बाजूला जे लेन आहेत या चाललेल्या गाड्या आहेत. त्यामुळे पाहू शकता इथे कशी वाहतूक कोंडी झालेली आहे. आणि आपण फसलेलो आहोत. थोडा थोडा हळूहळू का होईना आपण निघण्याचा प्रयत्न करूया. काही गाड्या इथे विनाकारण उभ्या असतात रस्त्याच्या बाजूला, रस्त्यात तर बा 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 कशी गाडी काढतोय, खतरनाक गाडी टाकली ने. असो आपण वडप्याच्या जवळून अडकलेलो आहोत, फसलो वडप्याजवळून. सर्व्हिस रोडने गेलो असतो बरं आला असता. पण मी तुम्हाला म्हणजे दाखवू इच्छितो की मुख्य रस्त्यावर किती कंटेनर्स उभे असतात. हे बघा इथे वाहतूक कोंडी लागला आणि कंटेनर्स हे चालू नाहीत, बाजूला जे आहेत ते असेच उभे केलेले आहेत, पार्क केलेले आहेत, कुठल्याही प्रकारचं देणं घेणं नाही आहे. इकडे जराही कोणाचं लक्ष नाही आहे. हा बघा इथनं गाड्याने कसा कंटेनरमधून बाहेर आला, खूप भयंकर.
इथे बाजूला रस्त्याच्या मधोमध वडप्याच्या flyover चं उड्डाणपुलाचे काम सुरू आहे आणि त्यामुळे इथे वाहतूक कोंडी होते, रोज सकाळी होते. आणि आपण निघालो आता, आपल्याला गाडी काढावं लागेल इकडून तिकडून अजूनमधून कशी तरी.
घेतली जात नाही रस्त्याच्या मध्ये कडेला वळण आहे या ठिकाणी.
चला निघूयात. आणि चांगली एक आता आपण खडतर काय करणार, आपल्या पोचायच्या वेळेवर कामावर, त्यामुळे गाडी आपल्याला इकडून तिकडे, पण रॉंग साईड नाही. अरे बापरे, ट्रक बघा, नंबर प्लेट नाही, काही नाही आणि पूर्ण मागचे जे फालका असतो तो पूर्ण तुटलेला फुटलेला आहे. कुठली गाडी हां, कशा गाड्या रस्त्यावर चालतात, काय आतमध्ये भरला देव जाणो. असो, आपण चाललो आहेत आता वडप्याच्या दिशेने. आपण कल्याण नाक्या इथनं सुरुवात केलेली वडप्यापर्यंतचा हा प्रवास आपला कल्याण भिवंडी बायपास रांजनोली ते vadpe. चला बाबा, इथनंच आपण टाकूया, कारण कसा दुसरा चान्स पुढून जाऊन आपण पुन्हा मुख्य रस्त्यावर येऊ. हा उड्डाणपुलाचा भाग आहे, जो वडप्याचा इथे उड्डाणपूल बनत आहे त्याचा हा भाग आहे आणि आपण त्या हिश्श्यावर निघत आहोत. गाडी काढण्याचा प्रयत्न करतो आपण. आणि हा व्हिडिओ म्हणजे असा व्हिडिओ मी फर्स्ट टाईम करत आहे की नवीन गाडी घेतली, जशी की मी बोललो प्लॅटिना 110 बजाज, तिला पुढे मी आपला कॅमेरा लावलेला आहे गाडीला, जे खोपडी असते गाडीची त्याच्यावर कॅमेरा लावलेला आणि फर्स्ट टाईम मी असा व्हिडिओ करत आहे आपल्या खोपडीवर गाडीच्या कॅमेरा लावून. एरवी मी ज्या कॅमेरा असतो तो गळ्यात माउंट केलेला असतो, त्याच्याने शूट होतो. आज पहिल्यांदा मी आपल्या बाईकला माउंट लावून त्याच्याद्वारे व्हिडिओ शूट करत आहे. थोडीफार थोडीफार जागा मिळत आहे आपल्याला निघायला आणि आपण थोड्या थोड्या जागेने निघत आहोत. हे बघा, तिथे ॲक्च्युली हा रस्ता खुला, तिथे जे रस्त्यात दुतर्फा गाड्या उभ्या असतात ना त्यांच्यामुळे तिथे ट्रॉफिक होते, वाहतूक कोंडी होते. त्याच्यावर नक्कीच लक्ष दिलं पाहिजे का होतं ते. आणि अशा प्रकारे आपण vadpe येथे पोहोचलेलो आहोत. आपल्या डाव्या हाताला भिवंडीकडे वळण आहे, तो उजव्या हाताला ठाणे मुंबईकडे जाणारं वळण आहे.
आपण दिशेने जाऊ डाव्या हाताला वळण घेतल्यास भिवंडीला जाऊ शकतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्या ते आपले मराठी सतत वेगवेगळे व्हिडिओज. आणि पाहू शकता वडपेचा उड्डाणपूल
ब्रिजचं काम सुरू आहे.
शिवशाही.
आणि डावीकडे भिवंडीहून आलेले जुना आग्रा रोड भिवंडी आणि वडपेच्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. हे आहे vadpe. माजीवाडा ते vadpe या 8 पत्रीकरणाचं जे काम सुरू आहे त्यातील हा माजीवाड्यावरून येताना शेवटचा टोक म्हणजे vadpe इथनं सुरुवात. या वडपेचं जो ब्रिजचं काम सुरू आहे, इथून देखील हा ब्रिज जिथे संपतो तिथपर्यंत रोज सकाळी थोडीफार वाहतूक कोंडी असते, पूर्णपणे थांबलेली नसते, परंतु संत गतीने कासव गतीने ही वाहतूक सुरू राहते. आता देखील आपण फसलेलो आहोत, पण चालू आहे थोडं थोडं. बघा कशा बाईक काढाव्या लागतात.